नमस्कार, मी dr Amol annadate. उन्हाळ्यामध्ये लहान मुलांच्या नाकातून रक्त वाहण्याचं, रक्त येण्याचं प्रमाण खूप जास्त असतं. याला ग्रामीण भाषेमध्ये घोळाना फुटणे असं म्हटलं जातं. आमच्या वैद्यकीय भाषेमध्ये याला आम्ही इपिस्टॅक्सिस असं म्हणतो. अशा प्रकारे जर लहान मुलांच्या नाकातून रक्त यायला लागलं तर त्याचा घरातल्या घरात प्रथमोपचार कसा करायचा हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. सगळ्यात पहिले म्हणजे घाबरून जायचं नाही, कारण हे रक्त वाहणं थोड्या वेळात थांबणार असतं, म्हणून तुम्ही कुठलंही टेन्शन घ्यायचं नाही. कारण बऱ्याचदा असं जेव्हा रक्त व्हायला लागतं तेव्हा आधी आपण घाबरून जातो. तर प्रथमोपचाराची पहिली कंडिशन आहे की आधी स्वतःला शांत करा, एकदा लांब श्वास घ्या. याच्यानंतर पहिले हे समजून घ्या या प्रथमोपचारासाठी की हे रक्त येण्याचं जी आर्टरी असते म्हणजे जी रक्तवाहिनी असते ती नाकाच्या कुठल्या भागात असते, म्हणजे तुम्हाला हे कळेल की कुठे प्रेशर द्यायचं. या नाकामध्ये या समोरच्या भागामध्ये ही आर्टरी असते, याला आमच्या भाषेमध्ये लिटल्स एरिया असं आम्ही म्हणतो. तुम्हाला ते वैद्यकीय गोष्टी जाणून घेण्याची काही आवश्यकता नाही. तर आपल्याला जेव्हा आपण प्रथमोपचार करू तेव्हा या भागावर प्रेशर द्यायचंय. ते कशा प्रकारे द्यायचं आणि कसं करायचं ह्याचं मी तुम्हाला आता डेमॉन्स्ट्रेशन देतो. जो मुलगा ज्याच्या नाकातून रक्त वाहत आहे त्याला आधी कमरेतून थोडंसं समोर किंवा खाली वाकायला सांगा, त्याच्यानंतर त्याला तोंड उघडायला सांगा आणि त्याला हे सांगा की त्याला आता तोंडानेच श्वास घ्यायचा आहे. तर जेव्हा त्याने, आता मी डेमॉन्स्ट्रेशन देतो, समोर वाकलं, तोंड उघडलं, याच्यानंतर नाकाच्या शेंड्याचा जो भाग असतो, नाकाला दोन भाग असतात, एक वरचा कडक भाग असतो, एक समोरचा हा जो सगळ्यात खालचा शेंडा ज्याला आपण म्हणतो तो भाग असतो, तिथून रक्त येत असतं. तर याच्यानंतर तुम्हाला बोटामध्ये चिमटीमध्ये हा समोरचा भाग दाबून धरायचा आहे. मुलाला समोर तोंड करून तोंडाने श्वास घ्यायला लावायचा आहे. जे रक्त मागून पडतं ते तोंडातून पडत असेल तरी घाबरू नका. अशा प्रकारे जर नाकाचा पुढचा शेंडाचा जो भाग आहे तो चिमटीत दाबा, पुढे वाकायला सांगा, तोंडातून श्वास घ्यायला लावा, मागून जे रक्त पडतंय ते तोंडातून पडू द्या, काही प्रॉब्लेम नाही. अशा प्रकारे 10 मिनिटं, कमीत कमी 5 मिनिटं आधी तुम्ही प्रेशर देऊन सोडून बघा की रक्त थांबलंय का. नसेल थांबलं 10 मिनिटापर्यंत तुम्ही असं पकडून ठेवा आणि तोंडातून श्वास घ्यायला लावा. मी तुम्हाला खात्रीशीररित्या सांगतो की 10 मिनिटामध्ये हे नाकातलं जे रक्त वाहणं आहे ते बंद होऊन जाईल. धन्यवाद.